मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलो आणि जेवायला आहे खिचडी आणि कोबीची भाजी आणि सोबत आहे चटणी. आता जेवायला बसलोय आम्ही, जेवतो आणि मग थोड्या वेळात तुम्हाला भेटतो. जास्त काही शूट करायला भेटला नाही, कारण मी चपात्या करायला बसले होते आणि सर्व कामातच होते, तर जास्त काही शूट करायला भेटला नाही. आता आपण नंतर भेटू, बाय. तुम्हाला माझी एक मेहनती मावशी दाखवते. बाबा, सकाळची ती चपात्याच टाकते नुसती. बघ मावशी, 8 किलो चपात्या टाकले निघते तिने. बारीक झाली ते आता. तिला आठ चपात्या खावायला द्यायच्या, तिने 8 किलो टाकले म्हणून. नाही मावशी? आता सर्व चाललेत, रूम रिकामी झालाय आमचा, जेवण बिवून सगळा झालाय. आणि आमचा रात्रीचा पण म्हणजे कसा पका वैताग येते ना बायकांना आमचे, म्हणून रातची सोय आताच करून टाकली. आता झाल्यात चपात्या पण भरपूर आहेत, मला वाटतं जवळजवळ 80 एक चपात्या झाल्या. मावशी, चपात्या.
ऐका, हे जो तुम्ही व्हिडिओ काढला ना, तर वांग्याच्या ऐवजी ते एडिट कर, वांग्याच्या ऐवजी पनीर, मशरूम आणि सोयाबीन दाखव का, एडिट करू.
तर मित्रांनो, आता आम्ही रूम खाली केले, आता आम्ही निघत आहोत पहिल्या देवीचं दर्शन करायला. देवीचं नाव मला अजून माहीत नाही नीट, पण त्याची स्पेशालिटी म्हणून तिला असे पण तिचं नाव प्रसिद्ध आहे की उंदरांची देवी म्हणून पण तिचं नाव प्रसिद्ध आहे. तर आता आपण तिथेच चाललोय. मामा वगैरे हॉलवाल्यांशी बात करतोय, बाकी सगळ्या देवत्याचा पैकी सगळं बघतायत, कोण आहेत नाही आहेत, कोणाचं काही राहिलं की नाही. आता आपण जाऊया, तुम्हाला बस दाखवते. दोन बस केल्यात, दोन्हींमध्ये सीट एक्स्ट्रा आहेत की बाबा चला, 2 दिवसाचा प्रवास आहे, मस्त व्यवस्थित व्हावा म्हणून. आता आपण वरती जाऊ आणि आपल्या बशीमध्ये काय कसा कोण कोण मेंबर आहेत ते आपण नक्की बघूया. तर आता बस बघू शकता आपली. चला, तिथं स्टार्टिंग करूया. AC वाली आमची बस आहे, काम 25 आहे म्हणजे. मावशी.
आता चालू उंदरांची.
आमची आई, आई, मावशी, आपण कंची देवी बघायला चाललो? देवी कंची बघायला चाललोय? म्हणजे अजूनपर्यंत नीट माहीत नाही गावात कुणाला आणि पहिली ट्रिप असल्यामुळे आम्हाला आत्ता आता आलो एवढंच माहीत झालंय की उंदरांची देवी म्हणून तिचं नाव प्रसिद्ध आहे करून.
ओके, आम्ही तिकडे चाललोय.
<laughs> चला, आपल्या सीट मला वाटते मागे आहेत, तर आता मागे जाऊया.
आई. तर मित्रांनो, आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहेत आणि देवीचं नाव आहे करणी माता. तर
ही उंदरांची देवी आहे. तर ती कसं पायाखाली उंदीर आला ना तर चांदीचा बनवावा लागतो इथे.
अशी मान्यता आहे.
आणि इथे नशीबवान असं आहे काय, वाईट उंदीर जर ज्याला दिसला ना तर त्याला तो नशीबवान ठरतो. वाईट उंदीर दिसला त्याला नशीब.
लक्की मानलं जातं अर्थात. म्हणजे आता बघूया तिकडे आपल्याला व्हाईट उंदर दिसतोय का नाही दिसतोय ते. सर्व माणसं तशी गेलीत पुढं, आम्ही दोघे आहेत, आम्ही चाललोय. आतमधून मंदिर कसं आहे हे दाखवण्यासाठी परमिशन आहे की नाही आहे आम्हाला पण नक्की नाही माहित आहे. आम्ही तिकडं
परमिशन असेल तर पूर्ण प्रयत्न करू दाखवता मंदिर कसं आहे, काय आहे.
काय आहे, तिथली मान्यता काय आहे, स्पेशालिटी काय आहे, तिथे जाऊन आपल्याला समजेलच.
सर्व काय.
तर चला आता एक 5-10 मिनिटात तुम्हाला नक्कीच भेटूया.
ओके, Bye.
Bye bye. मित्रांनो, तुम्ही बघू शकता पहिलेच उंदीर मामाचं दर्शन आम्हाला झालेलं आहे. इथे भरपूर भरपूर उंदीर मामा आहेत.
इथे आपले बघ.
आतमध्ये तर अजून बोलतात भरपूर आहेत. तर आपण बघूया. उंदीर मामा की जय. <laughs> आणि गणपती बाप्पांचं पण आगमन लवकरात लवकर आहे. आणि हे 15 दिवस झाल्यावर जर तुमचा सपोर्ट राहिला किंवा तुमची आवड असेल तर नक्कीच गणपतीचे पण ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करू. तर चला आता आतमध्ये भेटू. मित्रांनो, मंदिराच्या इथे आल्याबरोबर तुम्हाला इथे थंड पाण्याची सोय मिळेल.
थंडगार पाणी, फुकट सेवा आहे ती.
आपली गावमाता. तर सर्व आतमध्ये जाऊया. चप्पल काढण्यासाठी पण तुम्हाला स्टँड आहे तिथे. आता आम्ही चप्पल वगैरे काढतो आणि मग आतमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवतो आतून मंदिर कसं आहे. आम्ही एंट्री करत आहोत. इथे पहिल्यांदा तर तुम्हाला तिथे थंड पाण्याची सोय आणि मग शूरॅक आणि मग आता इथे मंदिरात जायला लाईन. सीन भरपूर छान आहे,
नाही, कबूतर कबूतर आहे.
भरपूर कबूतर आहेत.
उंदरांची देवी काय कबुतरांची देवी काय समजत नाही मला.
<laughs> हा, तेच मला पण तोच प्रश्न पडला, कारण भरपूर भरपूर कबूतर आहेत. आतमध्ये गेल्यावर समजेल. तर चला, लाईनला आहेत आपली सर्व फॅमिली मेंबर, ट्रिप मेंबर, सर्व फॅमिलीला लाईनला आहेत. बघू आता आतमध्ये जाऊया. इथे आलो की उंदीर मामा दिसणार आणि तुम्हाला बाहेर गेलो की तुम्हाला कबुतर दिसणार.
हे बघ, इथे बघ, ते झूम करून दाखव. हे बघ, इथे उंदरा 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 दिसतो.
श्री करणी मंदिर. कुठेही बघाल जिथे तिथे तुम्हाला उंदीर मामा दिसणार आपले. भरपूर म्हणजे भरपूर, जिथे नजर माराल तिथे तुम्हाला उंदीर मामा दिसणार. तर चला आतमध्ये पण मित्रांनो नाव दाखवते.
तर बघा मित्रांनो, भरपूर म्हणजे इतके उंदीर आहेत ना, मला स्वतःला आता थोडी थोडी भीती वाटायला लागली की उंदीर मामा आला पायावर तर काय करू. मला भीती वाटते थोडीशी. भरपूर म्हणजे भरपूर उंदीर आहेत, जिथे जिथे नजर जाईल तिथे. जसं की तुम्ही बघू शकता, इथे पण आहेत, इथे पण आहेत, तिथे पण आहेत, भरपूर ठिकाणी आहेत भरपूर कबूतर आणि ते उंदीर. तर आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये जाण्यासाठी मे बी एक पावती फाडावी लागते, जर म्हणजे व्हिडिओ शूट वगैरे करायचं असेल तर. तर बघूया आहे की नाही, आम्हाला कन्फर्म नाही की पावती भरायला लागणार आहे की नाही आहे. जर असेल तर मी तुम्हाला नक्की पुढे ब्लॉगमध्ये सांगेल की तुम्ही नेक्स्ट टाइम. बघा मित्रांनो, आता इथं मान्यता तर आहे की व्हाईट उंदीर दिसल्यावर लक्की मानलं जातं. तर बघू आपल्याला दिसतो की नाही, आतमध्ये गेल्यावर समजेल.
पण हे कॅमेरा तुला अलाउड आहे?
आता कॅमेरा अलाउड आहे, पण पावती फाडावी लागते. बघूया आता आतमध्ये.
चलो भैया.
आता मित्रांनो, हे बघा, उंदीरच उंदीर आहेत.
हे झगडा चालू आहे.
इथे प्रसाद टाकला जातो उंदीर मामांसाठी.
उंदीर मामाचा झगडा चालू आहे, गेले ना.
WWE चालू आहे. <laughs> सॉरी. म्हणजे पण उंदीर मामा भरपूर शांत आहेत. म्हणजे मला आधी भीती वाटत होती थोडी की उंदीर मामा पायावरून वगैरे जाईल, तर असं सध्या तरी काय झालेलं नाहीये.
उंदरात उंदरा. भरपूर भरपूर म्हणजे म्हणजे भरपूर उंदीर आहेत.
भरपूर जिथे बघाल तिथं नुसते उंदीर मामाच आहेत.
ते काय आपल्याला करत बिरत काही नाही.
हा, म्हणजे ते त्यांचं खात आहेत मस्त, बाजूलाच आहेत. असं मला असं वाटलेलं की बाबा आपल्या पायाखाली येईल वगैरे, तर असं तर काही झालेलं नाहीये, पण मला थोडीशी भीती वाटत आहे. चला आता आपण मंदिराच्या बाहेर जर जाऊया. सर्व आपली मंडळी मंदिराच्या बाहेरच आहे, तर आपण जाऊया.
जिथे इथं उंदरात उंदरात निसती खजिना उंदरांचा.
म्हणजे इथे असं मान्यता आहे की उंदीर मामा आपल्या पायाखाली आला नाही पाहिजे. जर आला तर तुम्हाला इथे चांदीचा उंदीर मामा अर्पित करायला लागतो, अर्पण करायला लागतो, अशी मान्यता आहे. मला पण एवढं नीट नाही माहिती, पण ज्या माहितीनुसार आहे ते आम्ही तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करू. आणि छान आहे, मंदिरात गेलं काय खूप छान वाटतं. असं आपल्याला थोडी भीती वाटते की एवढे उंदीर मामा आहेत, पायावर वगैरे येईल, साडीवर चढत, पण असं काही होत नाही. ते त्यांचं एकदम शांतपणे खात असतात. आपण फक्त एक राऊंड मारून देवीला.
नुसते उंदरच उंदर, नुसतं खजिना उंदरांचा. जिथं बघेल तिथं उंदरच उंदरं. बघा होलंबीला जिथंही कुठलाही कोपरा बघा, तिथं उंदीर नसेल असं नावच नाही आहे. बघा, उंदीरच उंदरं नुसती. कुठल्याही कोपऱ्यात बघा, टायर बिअर सगळे सगळेच उंदरं उंदरं, खजिना.
तर मित्रांनो, आपण बघूया इथे मंदिरात म्हणजे उंदीर मामासाठी दूध प्यायला घालतो आपण. तर इथे बघू शकता आपण, त्यांना दूध टाकलं इथे सर्वांनी आणि ते ते पितात.
उंदरच उंदरं नुसती. जे उंदरांना दूध प्यायला ठेवतात. भरपूर उंदरं आहेत.
हो हो, पोरगी ते बघ छोटी छोटी.
नुसते उंदरं उंदरं. नुसते उंदरच उंदरं.
तर मित्रांनो, आता करणी मातेचं मंदिर दर्शन झालेलं आहे आपल्याला. आता आता भाऊजीला आपण विचारूया की आपला नेक्स्ट दर्शन कुठं आहे, कुठं आहे मग दादा?
दर्शन झालेलं आहे. उंदरं बिंद्राची देवी कशी बघितलं ना उंदरं, तर पुढचं दर्शन जाऊ सालासर बालाजी. छान मंदिर आहे, हनुमंताचं मंदिर आहे आणि त्याची माहिती खूप हे आहे. तुम्ही यूट्यूबला नक्की बघा सालासर बालाजी म्हणून. आता आपण जाऊ. आपला इथून 100-150 किलोमीटर आहे. टाइम लागेल थोडा, पण पुन्हा आपण ब्लॉगमध्ये भेटू त्या मंदिरात. कॅमेरा आला असता तर मग व्हिडिओमध्ये पण दाखवू आम्ही.
नक्कीच, कारण मग मित्रांनो, आम्हाला पण नीट माहीत नाही की कोणत्या मंदिरामध्ये शूटिंग करून देतात, कुठे नाही देत. तर इथे तर होता परमिशन, 30 रुपये भरून आम्हाला होता आणि ते केलं.
इथे 30 रुपये. भरले आम्ही एका पावती आमच्या.
पावती आहे आमच्याकडे, दाखवली आहे मी तुम्हाला दिले.
प्लस आम्ही 10 रुपये एक्स्ट्रा दिले.
तो काही दिसलाच नाही मला परत. तर आम्ही बोललो चल ठीक आहे, राहू द्या. आता बघू आता पुढे दुसऱ्या मंदिरात पण तुम्हाला पण आमच्यासोबत तुम्ही पण दर्शन करा म्हणून आम्ही हे सर्व करतोय, म्हणून एक लाईक तर तुम्ही करूच शकता. चला मित्रांनो, दुसऱ्या मंदिरात तुम्हाला भेटूया. Bye bye.
Finally 2 घंट्यानंतर ब्रेकिंग झालेला आहे चहाचा. तुम्हाला दाखवतो चहा. गरीब आदमी चाय ही नहीं पीता, चाय नहीं पीता है गरीब आदमी.
Tea break. चहा कसा आहे चहा भाऊजी?
बरं आहे, थोडा बऱ्यापैकी बरा चहा भेटलाय. बिस्किटने चहा.
साखर कमी.
डायबिटीज लोकांचा चहा आहे.
डायबिटीज वाले असते ना, त्यांच्या इथे अतिउत्तम चहा आहे.
वाली माणसं. आमच्याकडे स्पेशल चहा आहे. एवढा चहा भारी आहे म्हणून सुद्धा मला दोन दोन चहा घेतले. संदीपचा तिसरा आहे. हे अंधे कोडाना तिसरा आहे. संदीपचा चहा एवढा आवडला. बापूस दारूवाला.
फुल एन्जॉय बसमध्ये. ट्रेन बी रुकते.
तर मित्रांनो, आता फायनली आम्ही पोचलेलो आहे बालाजी मंदिरमध्ये.
सरासर
तर काय हो ना?
सरासर बालाजी मंदिर.
सरासर बालाजी मंदिरमध्ये आपण पोहोचलेलो आहे. तर आपण आता तिथे गेल्यावर दाखवूया कसा काय मंदिर आहे. मी पण फर्स्ट टाइम आलेले आहे, तर आता बघूया आपण काय कसा.
मंदिरमध्ये जर मोबाईल अलाउड असेल तर तुम्हाला दाखवायचं.
आतले सीन, हा. कारण आम्हाला पण माहीत नाही की मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यामध्ये अलाउड आहे की नाही आहे फोन. तर तिथे गेल्यावर समजेल आपल्याला. असेल तर आम्ही नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला मित्रांनो, भेटतो आम्ही तुम्हाला नंतर. Bye bye. मित्रांनो, आलो आपण मंदिर परिसरामध्ये आणि इथे बरेचसे तुम्हाला स्वीटचे शॉप वगैरे दिसतील, म्हणजे प्रसाद वगैरेचे शॉप चालू होतात. आणि त्याच्यानंतर आता इथे आपण मंदिराजवळ पोहोचलोय. थोडासा आम्ही ताट घेतो आणि मग आतमध्ये जातो.
म्हणजे इथं नारळ नारळ चढवायला लागतो इथे, ताट नाही.
नारळ. जर कोणाची इच्छा पूर्ण करायची असेल तर इथे नारळ अर्पण करायचं काहीतरी मान्यता आहे. आतमध्ये गेल्यावर आपल्याला नक्कीच समजेल. तर चला, मंदिराच्या आतमध्ये आता परमिशन आहे की नाही बघूया आणि कसं आहे मंदिर ते पण तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि जर तिकडे फोन अलाउड नसेल तर तुम्हाला त्याबद्दलची माहिती पण देईल. तर बघू शकता, श्री बालाजी मंदिर, सलासर धाम. चला, नंतर भेटू. तर मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये आपण एंट्री करूया. भरपूर छान वातावरण आहे इकडं. श्री बालाजी मंदिर.
बाबा, मंदिर किती छान आहे.
खूप म्हणजे खूप छान आहे.
खूप छान मंदिर आहे.
बघायला पण एकदम भारी वाटते.
इथं चोलेश्वर. पूर्ण मंदिर बघा किती छान आहे.
बालाजी मंदिर. इथे जर नारळ बांधला ना, ती मनोकामना असते ना आपली, ती पुरी होते.
म्हणून आम्ही पण एक घेतलंय. एक छोटीशी इच्छा आहे, ती लवकरात लवकर पूर्ण होते म्हणून.
सर्वजण येतात, नारळ बांधतात.
इथे या ठिकाणी आपण नारळ बांधणार आहोत. जी पण काही आपली इच्छा असते ती असं मानलं जातं की नारळ बांधल्याने पूर्ण होते. तर आमची पण एक छोटीशी इच्छा आहे, तर ती पूर्ण. छान परिसर आहे मित्रांनो, खूप खूप सुंदर मंदिर आहे. आता जाऊया. इथं बालाजी महाराजांचं मेन मंदिर आहे.
इथे आपण जाऊया दर्शनाला.
मंदिर. बघा मंदिर. देव बघा देव.
कोई 50 बार तो आपको आवाज लगा दी मैंने और आपको इशारा कर।
मंदिराच्या बाहेर आल्याबरोबर तुम्हाला इथे प्रसादाची सुविधा भेटेल. त्याचबरोबर तुम्ही इथे धागाही बांधू शकता. आणि जे मी तुम्हाला नारळाबद्दल सांगितलं होतं, ते इथे तुम्ही नारळ तिकडून घेऊन मंदिरामध्ये देवासमोर नारळ दाखवा आणि तिथे तुमची इच्छा मागा आणि नंतर इकडे बांधा. आम्हालाही माहीत नव्हतं, आम्हाला नंतर माहीत झालं. पण ठीक आहे, चुकलो तरी देव आहे आपल्या पाठीशी एवढं म्हणून चला पुढे.
मित्रांनो, माझा नवरा
एन्जॉय. देवाने प्रसाद दिलेला आहे.
हा, त्याला कधी आम्ही नाही नाही बोलत. देवाचं नाव बघा, राम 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 राम. शेवटी जिथं हनुमान असेल तिथं रामाचं नाव असेलच असेल. तर बोला जय श्रीराम, जय श्रीराम. मित्रांनो, मंदिरात पुढे आल्यावर आपल्याला एक समाधी मिळेल. मोहनदास रामदास समथिंग नाव आहे. तिथे आपण जाऊया, त्यांचं दर्शन घेऊया. मित्रांनो, आता आम्ही खाटूश्यामला पोहोचलेलो आहे. रात्रीचे वाजले 1. भाऊजी, कसं वाटते? झोप
आजची 1 वाजता आता जेवायला घेतलंय.
आणि निघूचा कितीला आहे परत सकाळी लगेच?
5 वाजता दर्शनाला.
म्हणजे 4 एक तासाची झोप भेटणार आहे. त्यात पण अजून जेवलो पण नाही. जेवायला चाललोय, बघूया आता जेवायला. मटकीची भाजी होती आपली सकाळी, तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवली मी आधी. तीच भाजी खाऊया ना सुसाट झोपूया. मग डायरेक्ट आता उद्या भेटू. तर चला मित्रांनो, भरपूर उशीर झालाय, तर मी ब्लॉग इथेच एंड करते. बाय बाय. लाईक करा आणि शेअर करा.